हे बाय हो, जरा व्यवस्थित करा, घरच्या सारखं करा. एक तर एक कुट्याचा खर्च झालाय त्याला, त्या आईला भावना बघत. हे रामभाऊ काय आहे ना का लग्नाला जायचं आता, हा का काय जेवायच्या टायमिंग येतो. त्या आईला लई त्रास आहे. याचं काय रे, ते झालं का नाही रामभाऊ? यायला पण मग ही बाया कोण आहे त्याच्या संग? यायला पाहिलं लागत काय गं ते.
राम राम पाटील.
यायला एका सकाळी सकाळी आजही लागून आलं. आणि ही कोण आहे? तो आईला मिळव ना बाई, मी आहे. कामच झालं.
चला पाटील, निघायचं का?
हा मग लय वेळची वाट पाहत होतो. तुम्ही कमी ना बाईला आणलं.
अहो मग काय, ती पण म्हटली भाऊजी मला पण यायचं, मग आपल्याला काय आलो घेऊन.
कस कस आवणी एकदा म्हणून दाखवत.
दाजी मला पण यायचंय.
मी काय म्हणतो रामभाऊ, तुम्ही घेतलंच तर नाही तर थांबून. अहो काय एवढी जीवाची वनवन करत्या, आम्ही येतो ना जाऊन.
इश्श.
त्या दिवशी जत्रा तर नाही फिरवता आली, आता आणतो चांगलं फिरून.
काय म्हणते?
अहो तुम्हाला मस्करी समजत नाही वाटते. चला लय टाइम झाला. काय तुम्ही?
हो का, मला सगळं समजून राहिलं. मागे काय जत्रा फिरायला निघाली होती, काल त्यांनी सगळं सांगितलं मला.
बरं मी काय म्हणतो, आपल्या गावची जत्रा आहे, चला ना मग येऊ फिरू. ती हाय हे तू कार्ट याच्या सारखं चाटळ का? आईला रामभाऊ नाही मामाच का केला तर आता.
उघडा.
बस. अ रामभाऊ, अहो दरवाजा इकडे आहे ना.
हा? मग मी काय डोक्यात होतो.
ते काय तिच्या आईला आईला अवघड आहे यांचं.
पाटील मी चालवू गाडी?
आईला जमत असं म्हणत्या, बसता ना मग.
हो मग.
आईला बाई तर कामाची आहे मग तर.
पाटील चलो.
ए बाबा अरे मधी बस. त्याच्या आईला आता याला काय करावं बुवा, बस मधी. किती आईला ये पायदास खिडकीतून आला काय माहिती.
ए डिंपल, थांब जरा, सिंपल गाडी चालव, पेता येऊन राहील.
आईला मिळव ना बाई, तुमची ड्रायव्हिंग तर लय पकट आहे.
मी सगळ्याच बाबतीत पक्की आहे.
आ? आईला साडू, अहो, ही कंपनी कुठं सापडली?
हं, साडू.
रामभाऊ रामभाऊ म्हणत होतो मी, लक्षात झाला आता आता.
अहो पाटील, थांबा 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 थांबा. अहो, ही तीच कंपनी का जिथं आपण पानदेठ परीक्षण आणि माती परीक्षण केलं होतं?
हा, हीच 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 हीच. अहो, इथंच तर आपण पानदेठ परीक्षण, माती परीक्षण, वॉटर वेल्डिंग, खताचं परीक्षण हे सगळं असं करीत असतो. अहो, आता आपल्या दिंडोरी तालुक्यात खतवड जवळ एवढी एन ए बी एल लेवलची जर लॅब आहे, हं? ते Anand Biochem Research and Development Center. अहो, मग अजून दुसरी का जायची काय गरज आहे? एकदम ना ब्रँडेड काम आहे त्यांचं. आता आपल्याला एवढा टाइम नाही आहे, नाही का? आपण आलो असतो पाहायला, आपण नंतर पाहू, चला.
अहो चला ना मग, येऊ कंपनी पाहू आणि संध्याकाळची काही सोय होती की नाही ती पाहू.
ए, अरे पुढे चालला ए, रामभाऊ. ए अरे त्या आईला आज सकाळचा लागला आणि संध्याकाळची सोय पाहू राहिला. ए परा.
अहो नमस्कार पाटील.
हे म्हणे साहेब, हो नमस्कार नमस्कार.
इकडं कुठं?
हा, आलो तो इकडे लग्नाला चाललो.
लग्नाला?
हा, इकडे चाललो बा.
या ना चहा घेऊ.
चा येऊ ना एका दिवशी निवांत येऊ, जरा गणगणे हो.
अहो पाटील, तुम्ही नेहमी गणगणित राहत्या. चला चहा घ्यायला किती वेळ लागतो?
येऊ येऊ निवांत येऊ ना.
अहो चला या, दोन मिनिटात चहा होईल, चला.
<laughs>
पाटील, गाय नेहमीचीच आहे, होईल चहा दोन मिनिटात.
बरं ठीक आहे, आलो आता. मॅडमची इच्छा आहे, येतो. हा ए, चला. रामभाऊ दमाना घ्या, कंपनीचा पसारा पाहिला ना केवढा आहे.
हो पाटील नमस्कार. काय गणगण आहे?
अहो काय नाही, इकडे चाललो होतो लग्नाला.
अच्छा अच्छा, मग लॅब बघायला आले.
हा तेच ते या म्हणे साहेब भेटले आता, मॅडम भेटल्या.
हा हा हा. अच्छा.
मॅडम म्हणा चला चहा घेऊन जा.
हो पाटील, हे काय हे चालणार नाही इथं, अलाउड नाही इथं.
अ, ते हा ना, चहा कळत झाला बरं.
नाही नाही, द्या द्या द्या.
अ, ए, ए, रामभाऊ
सिक्युरिटी सिक्युरिटी नाही नाही नाही, अलाउड नाही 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 नाही.
चालत असत.
पाटील, तुम्ही लॅब बघून घ्या पहिला.
हा हो हो.
चालेल, या बघून.
हे तुला कळत का? अरे या कंपनीत सारी ना मा इज्जत घालवली असती तू आता. हा काय म्हणतील लोक? अरे इज्जतीचा भाजीपाला केला मावाल्या. अरे अरे सर इकडे ये, इकडे ये. थांब थांब थांब, तू मांग राय मांग राय. <laughs> नमस्कार. अ, हा चला.
पाटील चला, मी तुम्हाला लॅब दाखवतो आणि या लॅब मध्ये काय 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 आम्ही करतो आणि माती परीक्षण कसं करत्या तुम्हाला एकदम डिटेल मध्ये माहिती मिळेल.
हा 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 हा. आता आपण तर दरवर्षी करीत असतो, पण मग कधी पाहिलं नाही बा. <laughs>
पाटील, तुम्ही तर फक्त सॅम्पल देताय, पण सॅम्पल वरती काय काय करावं लागतं ते सगळी प्रोसेस तुम्हाला समजून सांगतो.
हा काय जावं?
कोणत्या कोणत्या मशीनी असत्या, त्याच्यामध्ये काय काय प्रोसेस करावी लागते, हे सगळं डिटेल मध्ये तुम्हाला माहिती मिळेल.
हा हा हा. आयला साहेब लय पुतबे राहत असतील का हो?
चला आमचे डॉक्टर लय कुतबे राहत्या, लय कुतबे
हा? आयला आम्हाला काय वाटत नाही, पण मग <laughs> कळलं आता काय आहे नेमकं.
तुम्हाला सांग दाखवतो ना, आमचे सगळे डॉक्टर लोक आहेत ना, हे एकदम तुम्हाला मोकळी माहिती सांगतील.
असं काय जावं ते?
हा
हो रामभाऊ, जरा शुद्धीवर राहून काम करा आता. ते नाही मग तुम्हाला नाही काय, जरा शुद्धीवर राहा, व्यवस्थित समजून घ्या. चला चला.
चला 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 पाटील.
अहो तरी येऊ नेमकी काय भानगडी?
रामभाऊ, जरा मदत या खाली पाहून. रामभाऊ, खाली पाहून या, झालं गळून.
या पाटील, या.
चल चल.
या.
नमस्कार सर.
नमस्कार. हे मला वाटलं भाऊ ये तिथं माहिती.
<laughs> अहो पाटील, हे सगळे डॉक्टरेट लोक आहे.
हा.
यांनी लय अभ्यास केला राहतो.
मग हे हेच करीत असते का त्यांची?
हा, त्यांनी त्याच्यावरच शिक्षण गेले सगळं.
असं.
आता यांच्यापेक्षा सिनियर डॉक्टर तुम्हाला दाखवतो ना.
असं कोणा मग लवकर.
हो. या डॉक्टर.
डॉक्टर, डॉक्टर.
ओ पाटील, ये इकडे डॉक्टर जयसिंग.
ये का डॉक्टर?
हा.
नमस्कार सर.
नमस्कार.
कसं काय येणं झालं इथं?
आता साहेब भेटले.
अच्छा.
मग ते आता आम्ही दरवर्षी चेक करीतच असतो माती बिती.
अरे, चांगली गोष्ट आहे ती खूप.
माती येते ते मग ते सर म्हणा, चला जरा डोळ्याने पहा.
अरे वा वा वा, चांगली गोष्ट आहे.
मग जरा दाखवा आम्हाला काय कसं करीत असते काय रामभाऊ.
चला.
डॉक्टर डॉक्टर कसे आहे, खूप कन्फ्युज होते की बा नुसतं माती घेऊन जात्या पण चेक करते का नाही करते.
अच्छा.
त्यांनी बऱ्याच वेळा ऐकलं होतं बुवा, मा- माती घेते आणि ती तशीच पडून राहते बुवा, ते चेक करते की नाही त्यांना बघायचं होतं.
हा, आता ते योगा योगा ना आता आलो या पट्ट्यात तर म्हटलं मग जाऊ जाऊ.
नाही नाही, साहजिकच आहे, तुमचा प्रश्न बरोबर आहे.
हा.
पण Anand Biochem Research and Development Center Private Limited जी आमची लॅब आहे, ही अतिशय चांगल्या प्रकारे आणि एनएबीएल मानांकित असल्यामुळे एका योग्य पद्धतीने काम करणारी लॅब आहे.
हा हा, आता तिथं आपल्याला माहितच आहे, माग विषय झाला आपला.
आता त्या त्या लॅबमध्ये कामं कशी होतात, छोट्या छोट्या गोष्टींवर मी तुम्हाला सांगू शकतो.
हा.
जसं की आता सॅम्पल आले, हे आता तुमच्या समोरच माझ्याकडे सॅम्पल आले. आता हे जे सॅम्पल आहे हे Petiole साठी आलेले आहे. तर अशा कुठल्या लॅबमध्ये तुम्हाला अशा प्रकारे पॅकिंग करून सॅम्पलची काळजी घेणारी लॅब इथून सुरुवात होते.
हा हा हा.
आपले सॅम्पल काळजीपूर्वक लॅब पर्यंत पोहोचवले जातात आणि कुठल्या कॅटेगरीमध्ये ते सॅम्पल आहे ते तिथं मेन्शन केलं जातं, जेणेकरून लॅबमध्ये ते समजतं की आपल्याला काय अनालिसिस करायचं आहे.
हा. असं.
जसं की आता इथं दिलंय हे पेटिओल पानडेक परीक्षणसाठी आलेलं सॅम्पल, एवढं सॅम्पल यात पाठवलेलं आहे.
हा.
याला लॅब एक कोड देते, म्हणजे लॅब मधले असलेल्या लोकांना सुद्धा कळायला नको की कोणाचं सॅम्पल आहे.
अच्छा, हा.
का बरं?
हा हा
कारण की जर सॅम्पल कळलं तर रिझल्ट मध्ये माल प्रॅक्टिस होऊ शकते, चुकीचे रिझल्ट एखाद्या फेवरेबल व्यक्तीकडे जाऊ शकतात.
हा हा
तसं होऊ नये म्हणून कोडमध्ये जातं.
म्हणजे पाटील पाटील तुमचं जरी सॅम्पल असेल तर इथं कोणालाच माहित नाही पाटलांचं सॅम्पल आलंय असं.
हा, खरं ते बी बरं का. हा. हा, म्हणजे एखाद्याच जर लईच येडं वाकडं असेल तर ते कळत नाही वाईट.
जे रिझल्ट असतं. येस येस आणि ते ज्याचे त्याचे रिझल्ट ज्याला त्याला जातात, पण लॅबला माहिती नसतं कोणाचे रिझल्ट आहे,
गोपनीय असतात.
हा हा, बरं आहे बरं का, ये बरं आहे.
गोपनीय असतं. आणि हे एनएबीएल मध्ये आम्हाला ही एनएबीएल मध्येच ही तरतूद दिलेली आहे की लॅबमध्ये कुठलेही रिझल्ट चुकीचे जायला नको.
हो साहेब, ते एनएबीएल म्हणजे नेमकं काय काय?
ही National Accreditation Body for Testing Laboratories आहे. म्हणजे काय की हे जे आपलं एनएबीएलचं सर्टिफिकेट आहे हे अशाच लॅबला मिळतं की जिथं सगळे कामं हे सुरळीत पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने, सायंटिफिक पद्धतीने होतात आणि त्यात कस्टमरची फसगत होत नाही, याची ॲश्युरिटी गव्हर्नमेंट घेते.
हा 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 बरोबर बरोबर. हा म्हणजे ते असं काही घोटाळे बिटाळे होत असते काही ठिकाणी तर ते हे सर्टिफाय असलं टेन्शन नाही राहत बा.
बरोबर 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 तेच
म्हणजे काम एकदम पारदर्शक होतं
हा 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 म्हणजे विश्वास शंभर टक्के डोळे दाखवून तुला पाहिजे.
एकदम.
बरोबर. आणि दर वर्षाला त्यांचे गव्हर्नमेंटचे माणसं येऊन लॅबची परिस्थिती बघून जातात, काही भोंगळ कारभार चालू आहे का हे चेक करून जातात. नसेल तर त्यांना परत ॲक्रिडिशन देतात आणि असेल तर त्याचं ॲक्रिडिशन रद्द करतात.
हा आता पा आपल्या इकडं नाशिक जवळ एवढी भारी लॅब आहे, आम्हाला माहित होत, पण मग आता या आमच्या रामभाऊच्या निमित्तानं <laughs> येणं झालं तेव्हा एवढं खोलात घुसलो ना हो.
अच्छा, चला,
नाही तर मग ती घरी काय चाललाय चाललाय रिपोर्ट.
बरोबर आहे, बरोबर एकदम बरोबर. ते कसं राहते, डोळ्याने पाहिलं तर जे पारणे फिटतात ना डोळ्याचे,
बरोबर बरोबर.
हा हा ये ये मात्र बरोबर बोलली
त्याला हे म्हणते. ते अजून
आमच्या आमच्या सरांचं वाक्य आहे की बाप दाखव नाही तर श्राद्ध कर.
बरं का.
जर असेल काम तर खरोखर दाखवावं लागतं.
या
इथं त्यासाठी सेटअप पण तसा तयार करून दिलेला आहे आम्हाला आणि त्या पद्धतीने आमची टीम पण आहे, ती काम कसं करते मी तुम्हाला थोडंफार एक माहिती देतो.
खरे खरे. चला ना दाखवा ना, आम्हाला आवडेल पाहिला. चला चला
चला पाटील साहेब, इथं आपण मातीचं परीक्षण करतो.
हा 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 इकडं करते काय?
हो हो, इथं आपलं पाण्याचं परीक्षण केलं जातं आणि यात आपल्या जे पेट्रोल आलेले आहेत या पेट्रोलसाठी हे अत्याधुनिक डायजेस्टर आणलेलं आहे.
हा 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 हा
ते जगातले ज्या पाच कंपन्या आहेत या कंपन्या ज्या आपल्या देशाला पुरवतात तिथून आपण आयात केलेलं आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना चांगले रिझल्ट आणि प्रत्येकाला प्रामाणिक रिझल्ट मिळायला पाहिजे.
हा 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 हा
म्हणजे याचे रिझल्ट जे आहे ते एकदम अचूक येतात.
हा का काय ना मग बरी ना.
हा, आणि अहो पाटील, तीच तर खरी खासियत आहे.
हा का मग ये कुठं आणि त्या तुम्ही नेमकं?
हा. हे आता जर्मनीवरनं, अमेरिकेवरनं, जपानवरनं, हे वेगवेगळं.
हा हा काय मग त्याचे बेकारच हो लांबचं आहे मग बेकारच आहे. <laughs> चला पुढे जाऊ, मा डोकं बंद पडायला लागलंय.
अहो पाटील, शेतकऱ्याच्या पोराची कंपनी आहे, आपण शेतकऱ्याची काळजी आहे.
हा. खरंय खरंय. नाही, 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 आता शेतकरी म्हणजे ब्रँडच आहे.
हे आपलं डायजेशन रूम आहे.
हा हा
त्यानंतर पुढं मी तुम्हाला दाखवतो, चला. इथं आपलं जीसी रूम आहे, ही पण एक अत्याधुनिक मशीन आहे.
जेसी का एस सी?
जीसी, इथं आपले कीटकनाशक चेक करण्यासाठी आपल्याला लागतं हे मशीन.
जेसी म्हणजे हा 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 मला वाटलं आपली एस सी.
नाही नाही नाही, त्याला गॅस क्रोमॅटोग्राफी म्हणतात.
हा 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 ते कीटकनाशक म्हणले समजलं मला.
हा.
एवढं नाही पण मग थोडंफार आहे.
अहो पाटील, आपण शेतकरी.
आता ते चालायचं नाही, आमच्या काळी शिक्षणाचा जरा टेक्नॉलॉजी आता वाढलं.
हा हा हा, खरंय.
आता हे तुम्ही जर मशीन बघितले सगळे, हे जे सगळे मशीन आहे हे अत्याधुनिक मशीन आहे सगळे आपले.
असं
हे जे मशीन आहे याला I C P O S म्हणतात आणि यात आपल्याला मिनिटाला कितीही एलिमेंट चेक करता येतात, म्हणजे आपलं काम घंटो का काम मिनिटो में, अशा प्रकारचे हे मशीन आहे.
हा हा हे तर भारी काम आहे मग.
आणि पाटील साहेब, सगळ्यात महत्वाचं, या मशीनवरती काम करताना आम्हाला गव्हर्नमेंटच्या नियमानुसार काही प्रोसेस आहेत, मेथड्स आहेत, त्यानुसारच काम करावं लागतं.
हं. हं.
आणि या या हा या पुस्तकामध्ये सगळ्या दिलेल्या आहेत त्या, याला धरूनच आम्हाला फर्टिलायझर सगळ्या गोष्टी अनालाइज कराव्या लागतात.
चल मग ते गव्हर्नमेंट येऊन सांगत का तुम्हाला? पाहिलं.
हे पुस्तक फर्टिलायझरसाठी आहे.
आईला आज इकडे आलो तेव्हा हे कळायला लागलं.
प्रत्येक गोष्टीसाठी शासनाने आपल्याला पुस्तकं दिलेले आहेत, त्या पुस्तकाच्या मेथडनुसारच आपल्याला जावं लागतं.
असं असं झालं मस्त कटकट हो मग साहेब. हं?
कटकटी आहे.
हा ना, आम्ही- आम्हाला वाटलं हे नेमकं काय करते एवढा दिवस टाइमपास काय.
काय
चला, मी तुम्हाला आता पुढचे मशीन दाखवतो.
हा.
What is H P L C?
H P L C means high performance liquid chromatography.
Oh.
हे जे मशीन असतं, या मशीनवरती आपल्याला पेस्टिसाइड्स, पीजीआर हे चेक करता येतात. जसं की पीजीआर मध्ये जीए, सीपीपीयू हे आपले शेतकरी जे वापरतात ते खरंच त्याच्यात तेवढं घटक आहे की नाही याची कोण खात्री देईल?
Right.
मग या मशीनवरती आम्ही ते चेक करून त्या प्रॉडक्टमध्ये ते घटक आहे, तेवढ्या प्रमाणात आहे ही खात्री करतो आणि मगच आम्ही सांगतो की हे प्रॉडक्ट तुम्ही वापरू शकता.
ती आईला आमचा मेवना व्हायला लय भारी प्रश्न विचारला बरं का.
Interest.
हो पाटील, मेवणी तुमची नाही,
हा? राम भाऊ थांबा थोडे.
आमची आहे.
मेवणी तुमची काय ना आमची काय, मेवणी मेवणी आहे. थांबा. चल डॉक्टर, अहो ही काय भानगड आहे नेमकी?
अहो, ही जमिनीच्या आरोग्याची पुस्तिका आहे.
हा.
जसं आपण लॅबला जाऊन स्वतःच आपण रक्त, लघवी हे चेक करून आपल्या शरीराची आरोग्य पुस्तिका चेक करतो, बनवतो, त्याप्रमाणे ह्या आमच्या फाईलमध्ये आम्ही एखाद्या शेतकऱ्याच्या मातीचं परीक्षण करून, पाण्याचं परीक्षण करून, पानदेठाचं परीक्षण करून अशा प्रकारे एक पुस्तिका बनवतो. त्यात त्याचा रिपोर्ट दिलेला असतो. रिपोर्ट नंतर आपण काय केलेलं असतं, त्यामागे उपचार उपाययोजना सुद्धा आमच्याकडनं दिलेल्या असतात.
हा.
ज्या गोष्टी कमी असतील त्या गोष्टींना काय उपाययोजना कराव्या लागतील हे सगळं आम्ही या रिपोर्टमध्ये दिलेलं असतं.
हा, म्हणजे एम एन आहे बुवा.
हा, या रिपोर्टमध्ये सगळी माहिती आहे.
आणि पाटील, कसं आहे माहिती का, याच्यामध्ये आमचं स्वतःची एक टॅगलाईनच आहे, योग्य दर, योग्य निदान आणि योग्य मार्गदर्शन ही जमिनीच्या आरोग्याची फाईल आहे.
हा. हा. हा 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 हा, आरोग्याची.
हा.
आईला जमान्याच्या आरोग्याची फाईल, माझ्या आरोग्याची चाचणी करून काढायची माझी किडनी करतील माझी पण बॉडी टेस्ट. चाललो मी.
अ, रामभाऊ. अरे माझी इज्जत नको घालू साहेब इड.
अरे ही टेस्ट ती टेस्ट, माझी बॉडी पण टेस्ट करतील हे.
नाही, ते जरा घरगुती मामला आहे आमचा. अरे म्हणे साहेब, जे एन ए बी एल मी इतके दिवस ऐकून होतो, पण मग मला आज कळलं बरं का, का याचे रिपोर्ट साऱ्या जगभरात चालत या. नाही म्हणजे आता तुम्ही बी काही झालं तर शेतकऱ्याचेच पोर आहे, शेतकऱ्यासाठीच काम करू राहिले. अहो लय आनंद आहे आम्हाला या गोष्टीचा. आणि आता तुम्ही एवढे स्पेशलिस्ट डॉक्टर लावले, आमच्या शेतकऱ्याच्या पोराला रोजगार तयार केले, त्यांना कामाला लावले. नाही म्हणजे चांगलंच काम आहे, पण मग इतके दिवस आम्ही हे सगळे काम जे फक्त घरूनच असे करून देत होतो, आज तुमच्या निमित्तानं पाहाला तर भेटलं. <laughs> म्हणजे दिवस नाही वाया गेला बर का रामभाऊ, पाहाला तर भेटलं. तर मी या सगळ्या शेतकरी बंधूंना आज एकच सांगल आता आपण तर दरवर्षी पानदेठ परीक्षण, माती परीक्षण हे ते करीतच असतो, पण मग आपल्या दिंडोरीतच इकडं तळेगावला एवढी मोठी लॅब आहे साहेबाची. तुम्ही स्वतः या डोळ्यानं पहा, तुमच्या काही शंका असतील तर विचारा. यांचे स्पेशलिस्ट डॉक्टर बिक्टर आहे, सगळ्या गोष्टी विचारा मन मोकळ्या. त्याला काय लय रॉयल माणसं आहे बरं का, काही म्हणा. बरं येऊ का? हो मेवना बाई, आता ते रामभाऊच तर कानावरूनच गेलं असेल, पण मग तुम्हाला कसं काय वाटलं?
हा. मला तर फार मजा आली, एकदम इंटरेस्टिंग होतं आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह होतं सगळं.
अं, मजा आली ना?
त्यांनी जी माहिती दिली ती मला खूप आवडली.
हा हा ना, नाही साहेबाईच्या ना तर कंपनीत आपण निवांत येऊ. आता ते <laughs> रामभाऊ ठीक आहे, आता पुढच्या वेळेस आपणच येऊ.
हा हा हो, बरोबर.
हं? असं येतो बर का साहेब. हा
हो पाटील.
आता एवढा वेळ झालाच आहे, मी काय म्हणते आपण जेवण करूनच जाऊ ना.
जेवण आता मी काय म्हणतो, आता मी जातो लग्नाला जेवायला, तिकडे त्यांना लय राग येईल. पण मग आमचे जर काही शेतकरी बंधू मित्र आमचे आले तर त्यांचा चहा नाश्ता जेवणाची सोय करा, म्हणजे झालं.
अहो पाटील, शेतकऱ्याच्या पोराला शेतकऱ्यांची जाणीव आहे ना.
हा तेच,
सर्व शेतकरी बांधवांसाठी आपलं दरवाजा ओपनच आहे, कधी या,
हा तेच तुमच्या तुमच्या कानावर घालून ठेवलं फक्त.
सगळी व्यवस्था राहते पाटील.
आमचे शेतकरी पाहायला येतील लॅब नाही का, तर त्यांना जेवू घाला मस्त पैकी जरा चहा नाश्ता व्यवस्थित.
अच्छा हा, सर्व व्यवस्था आहे पाटील आपल्याकडे, काही काळजी नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही पाटील, काही हरकत नाही पाटील.
नाराज करू नका आमच्या माणसाला, नाही तर मग काय <laughs> आपलं तर चालूच राहील. हा येऊ का मग?
बरं वाटलं पाटील आज तुम्ही आले, धन्यवाद पाटील.
<laughs> रामकृष्ण हरी. चला येतो येतो.
रामकृष्ण.